तुमच्याकडून कधी चुकून वाहतुकीचे नियम तोडले गेले किंवा तुम्ही जर नेहमीच वाहतुकीचे नियम तोडत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. कारण नवीन मोटार वाहन दंड 2025 1 मार्च 2025 पासून लागू झाला आहे. जुन्या दंडांच्या तुलनेत यामध्ये 10 पट वाढ करण्यात आली आहे. तसेच दंडाव्यतिरिक्त तुरुंगवास आणि समाजसेवेची देखील तरतूद करण्यात आली आहे. रुग्णवाहिका किंवा आपत्कालीन कोणत्याही वाहनाला रस्ता दिला नाही तर 10,000 रुपये दंड तुम्हाला भरावा लागेल. अल्पवयीनकडून गाडी चालवली गेली तर पालकांना 25,000 रुपये दंड तसेच 3 वर्षांचा तुरुंगवास आणि 1 वर्षासाठी वाहन नोंदणी रद्द करण्यात येईल. तसेच दारू पिऊन गाडी चालवल्यास 10,000 रुपये दंड आणि 6 महिने तुरुंगवास. तसंच धोकादायक गाडी चालवणे, सिग्नल तोडणे किंवा वाहन चालवताना मोबाईल वापरण्यावर आता 5,000 रुपये दंड भरावा लागणार आहे. ट्रिपल सीट मोटरसायकल किंवा विना सीट बेल्ट गाडी चालवणाऱ्याला 1,000 रुपये दंड भरावा लागणार आहे. विना हेल्मेट जर गाडी चालवली तर 1,000 रुपये दंड आणि 3 महिन्यांसाठी लायसन्स रद्द होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे विम्याशिवाय जर गाडी चालवली तर 2,000 रुपये दंड, 3 महिने तुरुंगवास आणि समाजसेवा तुम्हाला करावी लागणार आहे. तर सुजाण नागरिकांनो, वाहतुकीचे नियम पाळा आणि खिशाला बसणारी झळ टाळा. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑनलाईन नेता मीडियाच्या पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.